नमस्कार, मी प्रज्ञा. एकदा बससाठी झाडाच्या सावलीत मी उभी होते. झाडाची सावली सुंदर दिसत होती, गारवाही होता. एका अर्थी झाडाचा तो उन्हासाठी आधारच होता. पण इथे कुठे माझी सावली मला नाही दिसली. तेव्हा लक्षात आलं की स्वतःचं कर्तृत्व असल्याशिवाय आपण दुसऱ्याला मदत करू शकत नाही, म्हणजेच आवली आपली सावली आपण निर्माण करू शकत नाही. वृक्ष उन्हात ताठ उभे राहण्या उभे राहण्याचे कष्ट करतात, म्हणून त्याच्या सावलीत आपण सुखाने उभे राहतो. दुसऱ्यांना सुख देण्यासाठी आपलं कर्तव्य मोठंच लागतं. आपले कर्तृत्व मोठे असेल तरच आपण दुसऱ्याचे आधार ठरू लागतो. हीच कल्पना साकार करण्यासाठी मी या कवितेत थोडा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे सावली. सावली. ऊन लागता उभे राहतो आपण झाडाखाली, ऊन लागता उभे राहतो आपण झाडाखाली, उन्हात चालता छत्री धरतो, उन्हात चालता छत्री धरतो आपण छत्रीखाली. पाल्य म्हणून चुका करतो, पाल्य म्हणून चुका करतो, सांभाळ पालक छत्राखाली, सांभाळ पालक छत्राखाली. गैरकृत्ये कुणी जरी करतो, गैरकृत्ये कुणी जरी करतो, कुटुंबात तरीही जपला जाई, कुटुंबात तरीही जपला जाई. ऐसी व्यक्ती कधी स्वतंत्र न होई, ऐसी व्यक्ती कधी स्वतंत्र न होई, सांभाळ दुजाचा ती करणार नाही, सांभाळ दुजाचा ती करणार नाही. कर्तृत्व स्वतः जो करणार नाही तो पोशिंदा गरिबाचा होणार नाही. कर्तृत्व स्वतः जो करणार नाही तो पोशिंदा गरिबाचा होणार नाही. आहे आईचे प्रेम अन मायेची सावली, आई आहे आईचे प्रेम अन मायेची सावली, होते वाढ म्हणून बाळाची चांगली, होते वाढ म्हणून बाळाची चांगली. वृक्षाच्या सावलीत उभे राहता स्वतःची सावली पडणार नाही, वृक्षाच्या सावलीत उभे राहता स्वतःची सावली पडणार नाही. सावली स्वतःची निर्माण करण्या स्वकष्टाविना पर्याय नाही, स्वकष्टाविना पर्याय नाही. कसा वाटला हा विचार? आवडला असेल तर कविता फॉरवर्ड करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.